नमस्कार मित्रांनो, मी निसर्गोपचार तज्ज्ञ shrikant mundada. आज आपल्याकडे वाईवरून पंकज पाटणकर हे भेटायला आले आहे. त्यांच्या वडिलांना 9 वर्षापूर्वी 2016मध्ये बायपास ऑपरेशन सांगितलं होतं. वडील तयार नव्हते आणि त्यांनी आमची नॅचरोपॅथी ट्रीटमेंट ॲलोपॅथी औषधाबरोबर घेतली आणि आज 9 वर्ष झाली बायपास त्यांची टळून. तर त्यांच्या तोंडूनच आपण त्यांचा अनुभव ऐकूया. हां, सांगा तुमच्या वडिलांना कसं काय त्रास होता, काय बोला.
नमस्कार, माझं नाव पंकज पाटणकर. वडिलांना 2016 साली पहिल्यांदा 9 ब्लॉकेजेस म्हणजे त्रास झाला हार्टचा, त्यांना 9 ब्लॉकेजेस आली आणि डॉक्टरांनी बायपास ताबडतोब करायला सांगितलेली होती. पण तरीसुद्धा आम्ही सगळ्या गोष्टी थांबवून shrikant mundada सरांकडं आलो, तर त्यांनी आम्हाला औषधं दिली.
हां, नॅचरोपॅथीची.
आणि नॅचरोथेरपीची औषधं दिली.
हां.
रेग्युलर जी औषधं होती ती पण चालू ठेवलेली होती आणि ही नॅचरोथेरपीची पण औषधं घेत राहिलो.
ओके ओके. हां.
त्याचा फायदा असा झाला की आज ह्या गोष्टीला 2016 नंतर आज 2024 होत आलं, पण तरीसुद्धा माझे वडील आता रोज दिवसामध्ये 3 वेळा 3 मजले वर चढतात आणि 3 मजले खाली येतात.
बर बर. हां. बापरे. अच्छा, आणि व्यवसाय पण करतात?
व्यवसाय व्यवस्थित करतात. त्यांचं वय आता 72 आहे.
अरे वा. अच्छा, आणि एकदम ओके, काही त्रास वगैरे होत नाही.
एकदम व्यवस्थित आहेत ते. त्यामुळं श्रीकांत सरांचे तर खूप खूप धन्यवाद.
चला चला, thank you thank you. चला, त्यांची बायपास टळली हे फार महत्त्वाची आहे आणि हृदयरोगावर त्यांनी विना शस्त्रक्रिया मात केली. धन्यवाद.